युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा युवा भीमसेना श्री दोन हजार पंचवीस दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ संभाजीराव शिंदे विद्या मंदिर समोर, पोलीस चौकीच्या बाजूला, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव वीस अठ्ठावन्न. आयोजक युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य, संस्थापक अध्यक्ष माननीय महेश अण्णा डोलारे. सोलापूर शहरात गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी पोलिसांकडून कठोर पावले उचलण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर चोरी, घरफोडी, दमदाटी, मारहाण, दुखापत यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये अडकलेल्या जमीर रशीद शेख व एकोणतीस, राहणार कालिका मंदिराजवळ, मुस्लिम पाच्छापेठ, सोलापूर याला दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आलं आहे. सोलापूर पोलीस आयुक्तालयाने ही कार्यवाही केली असून त्याला पुणे येथे हद्दपार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस सूत्रांनुसार जमीर शेख याच्यावर दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्यात आले होते. स्थानिक नागरिकांना धमकावणे, दमदाटी करून मारहाण करणे, दुखापत पोहोचवण्याचे प्रकार त्याच्या नावावर नोंदले गेले आहेत. या गुन्ह्यांमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर जेलरोड पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी जमीर शेख विरोधात तडीपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांच्याकडे सादर केला. या प्रस्तावाची सखोल चौकशी केल्यानंतर पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी तडीपारीची मंजुरी देत जमीर शेखला सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत.